विनंती करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्याच्या राज्यमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष गजाननरावजी घुगे साहेब, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय माजी आमदार रामरावजी वडकुते साहेब, मंचावर उपस्थित माजी अध्यक्ष बाबारावजी बांगर साहेब, ह्या नगराच्या नगर परिषदेच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौभाग्यवती नीताताई बाबाराव बांगर, आपल्या वसमत नगर परिषदेच्या उमेदवार सौभाग्यवती सुषमाताई शिवदास बोड्डेवार आणि कळमनुरीच्या नगर परिषदेच्या उमेदवार आमच्या संजय कावडे यांच्या पत्नी, मंचावर उपस्थित सर्व व्यापारी बांधव, आमचे कांताशेठ गुंडेवार असोत, आदरणीय बगड्याजी असोत, आदरणीय ॲडव्होकेट सोनी साहेब असोत, उपस्थित सर्व मित्र हो, ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. हे निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. ह्या निवडणुकीत आपल्याला पुन्हा एकदा विकासाच्या दिशेनं मतदान करायचं आहे, विकासाच्या बाजूनं मतदान करायचं आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी भरभरून या शहराला, या विधानसभेला आशीर्वाद दिलेले आहेत. मी आमदार झाल्याबरोबर दोन हजार चौदा साली त्यांनी आपल्या हिंगोली शहराच्या ड्रेनेजसाठी शहाऐंशी कोटी रुपये आल्याबरोबर दिले. त्याचबरोबर त्यानंतर एकशे एक कोटी रुपये रस्त्यासाठी दिले. त्यानंतर पुन्हा एकशे चौदा कोटी रुपये रस्त्यासाठी दिले. जलेश्वरासारखा एक सुंदर असा तलाव त्याचं सुशोभन करण्यासाठी सुद्धा पन्नास कोटी रुपये आदरणीय आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिले. मी ज्यावेळेस आदरणीय मुख्यमंत्री साहेबाकडे गेलो होतो, म्हणलं साहेब, हैदराबाद नंतर आमच्या हिंगोली शहरात अत्यंत मध्यभागावर जलेश्वराचा तलाव आहे अठ्ठेचाळीस एकरावर, मला त्याचं सुशोभीत कराय सुशोभीकरण करायचं आहे, आपल्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. साहेब मला त्यावेळेस म्हणाले होते की तिथं गौतम बुद्धाचा मोठा स्टॅच्यू हैदराबादला आहे, इथं तू काय करणार? मी त्यावेळेस साहेबांना सांगितलं की इथं आम्ही महादेवाचा मोठा स्टॅच्यू उभा करणार आहे, शंभर फूट उंचीचा. आणि साहेब पाहता पाहता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त काम आम्ही जलेश्वराचं करू शकलो. हिंगोली शहरातले आपल्या अपेक्षेप्रमाणे पुण्या मुंबईला स्पर्धा करतील अशा गल्लीबोळातले रस्ते सुद्धा, हे सगळे मोठे रस्ते सुद्धा सुंदर करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आपल्या नावाला कुठं कलंक लागू नये की भारतीय जनता पार्टीचा आमदार हा मुख्यमंत्र्याच्या अत्यंत जवळचा आहे आणि हा बोगस काम करतो असं तुमच्याकडे तक्रार येऊ नये, ही तसदी आम्ही बागळ बाळगलेली आहे. मी आपल्याला अभिमानानं सांगतो, दोन हजार चौदा साली जे रस्ते आम्ही केले तेव्हापासूनचे आजही खेड्यापाड्यातल्या तांड्यावाडीतले रस्ते आमचे नवेचे नवे आहेत. अत्यंत सुंदर आणि सुव्यवस्थित इमानदारीनं काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या शहराच्या विकासासाठी आपण जो भरभरून निधी दिला त्या निधीचा विनियोग पूर्णपणे इमानदारीनं करण्याचा आम्ही खूप मोठा प्रयत्न केलेला आहे. साहेबांना माझी एक विनंती आहे की आता शिंदे सेनेचे आमदार त्यांच्या भावाला त्यांनी उभं केलं आहे. पाच पाच हजारापर्यंत मतदारांची किंमत ते मोजू लागलेत. मुस्लिम समाजाच्या वार्डात जाऊन तुम्हारे को मटन मैं देने वाला हूँ, चिकन मैं देने वाला हूँ, तुम्हारे को मैं अनाज देने वाला हूँ, हे संतोष बांगर देने वाला है, असं म्हणून लोकांना पैशाच्या बळावर भुलवण्याचं काम करतात. पण साहेब, मी आपल्याला आजच्या प्रसंगी आश्वासित करतो, हिंगोली शहरातली जनता ही विकासप्रिय जनता आहे. हिंगोली शहरातली जनता ही अत्यंत शांतताप्रिय जनता आहे. त्यामुळं अकरा वर्षाचा माझा कार्यकाळ, आदरणीय बाबारावजी बांगर सुद्धा पाच वर्ष नगराचे अध्यक्ष होते, त्यांचा कार्यकाळ लोकांनी अत्यंत जवळून बघितला. एकही जातीवादक विधा विधान आम्ही केलं नाही, एकही खोटं काम आम्ही केलं नाही, एकही बोगस काम आम्ही केलं नाही. पूर्णपणे या शहराची सेवा करण्याचं काम आम्ही केलं. म्हणून या हिंगोली जनता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं कमळ या नगर परिषदेवर फडकल्याशिवाय राहणार नाही. आमचे चोवीस पैकी चोवीस सदस्य निवडून येणार आहेत आपल्या आशीर्वादानं. आणि मला निश्चित खात्री आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत. या भागाचा, या विधानसभेचा, या शहराचा विकास करण्यासाठी आदरणीय साहेबांनी आम्हाला भरभरून यापुढे आधी आशीर्वाद दिलेत, यापुढे सुद्धा त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणार आहेत. म्हणून मी साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या सर्व जनतेला संबोधित करावं आणि आम्हाला या लोकांकडून आशीर्वाद मिळवून द्यावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.